नमस्कार मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासोबत एक खास गेस्ट आलेले आहे की जसा की लढा भूमिपुत्राचा हे महाराष्ट्रभर गाजलेलं एक नाव आहे, म्हणजे लढा भूमिपुत्राचा हे संघटनेचे अध्यक्ष राहुल भोसले हे आपल्यासोबत आहे. हे महाराष्ट्र आरक्षणाविषयी आणि आजकाल जे राजकारण चालले त्या राजकारणाविषयी थोडीफार चर्चा करणार आहे. चला तर मग आपण त्यांच्यासोबत थेट संवाद साधूया.
सर,
महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे आरक्षणाविषयी, त्याच्याविषयी तुमचं मत काय?
महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. कारण की कुठलाही समाज जर आपल्या न्याय हक्कासाठी जर लढत असेल तर त्याच्या मागे राजकारण करणं हे मला असं वाटतं की योग्य नाही. कारण की आता सध्या तरी भुजबळ आणि ओबीसी समाज जे राजकारण करत आहे त्याच्यात आता प्रामुख्याने नाव जर घ्यायचं ठरलं तर Chhagan Bhujbal हे त्याच्या मागे त्यांचं स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहात ते आहेत. ते त्यांचं कुठेतरी राजकारण त्याच्यात आपल्या सर्वांना दिसत आहे. कारण की त्यांचं जे ओबीसी वोट बँक तयार करण्याचा जो प्रयत्न आहे तो त्या माध्यमातून ते साध्य करत आहे. कारण की ते अगोदर सुरुवातीला ज्या पद्धतीने आपण जर भूतकाळात गेलो तर भुजबळ यांच्यावरती राजकीय थोडीशी निराशा अशी अवस्था त्यांची झाली होती. ते मध्यंतरी त्यांची चौकशी झाली, त्यांच्यावर ईडी कारवाई झाली, ते त्यांना जेलमध्येही राहावं लागले, नंतर ते बाहेर आले. त्यांची जी प्रतिमा होती ती त्यांना पुन्हा उजळून काढायची होती आणि ती संधी त्यांना चालून आली आणि त्या त्या संधीचा त्यांनी पुरेपूर फायदा घेऊन ओबीसी समाजाला भावनिक करून त्याचा ते श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला आणि असं कुठेतरी असं दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे की ओबीसीचा नेता मीच, मी पहिल्यापासून ओबीसी आरक्षणासाठी योगदान दिले, आता तुमचं आरक्षण मराठा समाज हिरावून घेत आहे असं सांगून ते ओबीसींना भावनिक करून त्यांना राजकारणाचा मार्गाने कसा वापर करता येईल या पद्धतीनं भुजबळांचे प्रयत्न सध्या तरी चालू आहे असं एकंदरीत परिस्थितीतून दिसते.
सर, तुम्हाला असं वाटतंय का की सत्ताधारी पक्षातले नेतेच भुजबळाला उभा करताय?
असं असू शकते, हे जर तरचा विषय आहे, पण असं असू शकते. कारण की याच्यावरती कुठलीही ज्या पक्षात भुजबळ काम करता त्या पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार हे त्याविषयी कुठलंच भूमिका घेत नाही किंवा ते त्याच्यावरती भाष्य करण्याचं टाळता. त्यांचं कुठेतरी याला पाठिंबा असण्याचं शक्यता नाकारता येत नाही.
साहेब, अजून एक मुद्दा सर्वात जास्त गाजतोय की जरांगे पाटील हे कोणीतरी सत्ताधारी पक्षातले नेते त्याला पैसा पुरवत आहे, त्याच्यामुळे ते आंदोलन करताय, असं होतंय का कुठे?
असं दबक्या आवाजात चर्चा आहे, असं बाहेर ज्यावेळेस आपण वावरतो त्यावेळेस असं म्हटलं जातं की बाबा जरांगे पाटलांना पैसा कोणी पुरवला, एवढं आंदोलन सक्सेस झाले, तर याला कुठून तरी सुरुवातीला फायनान्स झालं असल्याची शक्यता इतर वर्तुळात वर्तवल्या जाते. तर बाहेर दबक्या आवाजात चर्चा आहे की राष्ट्रवादीकडून सुरुवातीला यांना अर्थसहाय्य पुरवण्यात आले आणि नंतर कुठेतरी मुख्यमंत्र्याचं नाव यात गोवण्यात येत आहे आणि तशी चर्चा सुरू आहे.
तर साहेब, मग आता याचं जे आंदोलन झालं मुंबईमध्ये, सर्व आंदोलक गेलते, तर तिथं आंदोलकामध्ये काही अशी चर्चा आहे की त्यांनी बंद दाडावर चर्चा केली आणि तिथे ते आंदोलन फुटलं गेलं आणि आता त्यांच्या मागे जो लोक समाज जो आहे तो खूप कमी झाला आहे. तर आता इथून पुढे ते 10 तारखेला आंदोलन करतायत, तर याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मुंबईपर्यंत जाणं हे योग्यच होतं. जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला मुंबईला जाण्याचा आणि आझाद मैदानावरती उपोषण करण्याचा, त्यात महाराष्ट्रभरातून भरभरून प्रतिसाद मिळाला. प्रत्येक गावागावातून मराठा आरक्षण समर्थक हे त्यामध्ये सामील झाले, सहभागी झाले आणि त्यांनी त्याचा दिशा, त्याचा रोख जो मुंबईच्या दिशेने जो वळवला ते आंदोलन चर्चेचा विषय ठरला. कारण की पूर्ण महाराष्ट्रभर, अख्खा महाराष्ट्र ह्या आंदोलनामुळे ढवळून निघाला. कारण की जिकडे रस्त्याने जाताना फक्त मराठेच दिसत होते आणि त्याची दहशत ही शासनाने 100% घेतली. त्याचा परिणाम हा सरकारने अगोदरच ओळखला होता. कारण की मुंबईत जर एवढे मराठे दाखल झाले आणि मुंबईमध्ये जर हे सर्व जर आले तर याला परिणाम बिकट होऊ शकतो. कारण की मुंबई सगळी जाम होणार होते आणि दैनंदिन जे जीवन होतं मुंबईतलं ते सर्व विस्कळीत होणार होते. बरेचसे याचे बरेच परिणाम मुंबईला भोगावे लागणार होते. मुंबई एका अर्थाने सरकारला भोगावे लागणार होते. ते तिथली मुंबईची महानगरपालिका याला सबसेल फेल ठरली असते नियोजनासाठी. हे साऱ्या सर्व त्यातल्या गोष्टी आहेतच आणि त्याचे परिणाम दूरगामी झाले असते. त्याच्यामुळं सरकारला ते कुठेतरी अगोदर ते विषय संपवायचा होता, म्हणून मुंबईपर्यंत न येता अगोदरच सरकारने तडजोडीचा विषय हाती घेतला आणि त्या दिशेने पावलं चालवले. त्याप्रमाणे ते विषय सरकारने अगोदरच संपवला.
साहेब, जे मुंबईमध्ये राजपत्र देण्यात आलं होतं मुख्यमंत्र्यांकडून, त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्याचा उल्लेख आहे, तर सगळ्या सोयऱ्याची व्याख्या तुम्ही कशी मांडणार आणि सगळ्या सोयऱ्याची जी व्याख्या आहे त्या व्याख्येनुसार सर्व जे मराठा समाज आहे याला आरक्षण मिळू शकेल का? तुम्हाला काय वाटतं याच्यावर तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
मुंबईमध्ये ते जे राजपत्र देण्यात आले ते तर जरांगे पाटलासोबत एक, तुम्हाला सांगायचं ठरलं तर जरांगे पाटलासोबत एक तज्ज्ञ लोकांची टीम आहे असे जरांगे पाटील नेहमी सांगतात. ज्यावेळेस राजपत्र दिलं त्यावेळेस ते अभ्यासपूर्वकच दिलं असावं असं आमचं मत आहे. कारण की जरांगे पाटलासोबत जी वकिलांची टीम आहे, जी तज्ज्ञांची टीम आहे, त्यांनी ते अभ्यासपूर्वकच त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे असं आमचं मत आहे. आणि तो राजपत्राचा जो विषय आहे, पितृसत्ताक की मातृसत्ताक, सगळे सोयरे कशा पद्धतीचे, हे सर्व त्यांनी ठरवूनच एक ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनंच त्याच्या दुरुस्ती करून शासनाकडून ते करून घेतलेलं आहे असं आमचं मत आहे. आणि राहिला विषय दुसरा, निजामाचं गॅजेट आरक्षणाचा, निजामाचं गॅजेट लागू करावं अशी आमच्या कानावरती आले आहे की जरांगे पाटलांनी अशी मागणीही केली आहे. पण निजामाचं गॅजेट जर लागू केलं सरसकट तर मराठवाडा हा कुंभीच आहे आणि तो सरसकट ओबीसी जाईल यात शंकाच नाही.
मग साहेब, हे तर गॅजेट तर पहिलेच लागू करणार होते, मग त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी का बरं विरोध केला? म्हणजे तुम्हाला काय वाटत असेल त्यावेळेस का बरं विरोध केला असेल त्यांनी की बाबा नाही आताच लागू नका करू, आम्हाला महाराष्ट्रभर जे आरक्षण आहे तेच मिळवून द्या किंवा सरसकट ओबीसी मध्ये जाऊन द्या, तर असे का बरं बोलत होते? आणि आता ते म्हणताय की गॅजेट लागू करा, तर म्हणजे याच्यामध्ये काय असं वाटतं तुम्हाला की असं का बरं बोलताय ते?
गॅजेट हे लागू झालंच पाहिजे, कारण की मराठवाड्याच्या नोंदी काही सापडत नाही. त्यावेळेस त्यांना वाटत असावं की या पद्धतीने जर आपण या मार्गाने गेलो तर आपल्याला समाजाला न्याय देता येईल. पण आता त्यांना कुठेतरी जाणवत असेल की बाबा आपण ह्या पद्धतीने न्याय नाही देऊ शकत, तर मग त्याच्यासाठी आपण न्याय समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर मग दुसरा मार्ग अवलंबला पाहिजे. मग दुसरा मार्ग कोणता, तर मग तो गॅजेटचा. ज्या निजामाचं गॅजेट जर जसेच तसं लागू केले पुरावाग्राह्य धरून मराठवाड्यासाठी, तर मग अख्खा मराठवाडा ओबीसीत चालले जाईल. आणि पश्चिम महाराष्ट्र तर जर बघितलं आपण तर तिथले मराठे ओबीसीत आहे. विदर्भात जरी गेलं तर विदर्भातले मराठे ओबीसीत आहे, म्हणजे तिकडले मराठे ओबीसीत आहे. हे राजपत्र जे निघालं तर हे मोठा फायदा जो होईल तो विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात होईल, तो मराठ्यात होणार नाही, मराठवाड्यात होणार नाही. मग मराठवाड्यात जर सगळ्या सरसकट जेवढे मराठे राहिले सगळ्यांना जर ओबीसीत आणायचं असेल तर गॅजेटशिवाय पर्याय नाही असं आम्हाला वाटते. आणि कदाचित तेच जरांगे पाटलाला वाटत असेल, त्यामुळे जरांगे पाटील त्या पद्धतीने भूमिका घेत आहे.
बरं, जरांगे पाटील नेहमी सांगताय की 57 लाख नोंदी सापडल्या आहे, तर तुम्हाला काय वाटतं किती नोंदी सापडल्या असेल? तसं आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्याचं जिल्ह्यावाईज बघितले तर इतक्या नोंदी नाही साहेब, फक्त काही ठिकाणी 2000च्या वर गेले आहे, काही ठिकाणी तर 500-600 अशीच जिल्हावाईज नोंदी आहे, तर इतक्या कमी नोंदी आहे. तर मग ते सांगताय की 57 लाख नोंदी सापडल्या, तर नेमक्या ह्या नोंदी आले कुठून, हे आकडे आले कुठून, याच्याविषयी थोडं सांगू शकता का तुम्ही?
बरोबर. ह्या 57 लाख ज्या नोंदी आहेत ह्या खऱ्या अर्थाने तेवढ्या नोंदी नवीन नोंदी नाही असं असं सर्वच सांगू शकता, कारण की असं त्याला त्याच्यात वावगं काहीच नाही. कारण की ह्या ज्या नोंदी 57 लाख ज्या नोंदी आपल्याला शासन दाखवत आहे, ह्या 57 लाख नोंदी ह्या पूर्वीच्याच आहे. ज्या अगोदर ज्यांनी ज्यांनी मराठा समाज, मराठा कुणबी आहे, मराठ्यातले त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आरक्षणाचा कुणबी म्हणून, त्यांच्याच <clears throat> renew करून शासनाने आपल्याला म्हणजे त्यांचेच नाव आपल्याला त्याच्यात दिसतील. आणि त्यांच्यासह हे 57 लाख नोंदी ज्या आहेत त्यांच्यासह आहे, त्यांच्या व्यतिरिक्त नाही, म्हणजे त्यांच्याशिवाय नाही, त्या धरून 57 लाख आहे. म्हणजे त्याच्यानंतर ज्या नोंदी काही सापडल्या त्या तुरळक आहे असं आपल्याला म्हणता येईल.
साहेब, असं विचारायचं होतं की सरसगट मराठा समाज हा ओबीसी मध्ये जायला पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील नेहमी सांगताय की सरसगट जायला पाहिजे आणि आता ते सांगताय की गॅजेट लागू करा. तर मग याच्यामध्ये असं दुजाभाव का बरं दिसतोय की पहिले तर सरसगट म्हणत होते, आता ते सांगताय की गॅजेट लागू करा, तर मग असं का बरं होतंय?
त्याच्यात दुजा भाव कुठंच नाही. सरसगट म्हणजे गॅजेट जरी लागू केले तरी सरसगट जाणारच आहे. आणि अशी पहिली जी मागणी होती ती सरसगट मराठा समाजाला ओबीसी घ्यावं हीच होती. आणि त्या पद्धतीने जर अडचण येत असेल किंवा मराठा समाजाला न्याय मिळत नसेल तर गॅजेट लागू करा, याचा अर्थ सरसगट मराठे ओबीसी घ्यावा असंच होतो, त्यात काही वावगं काही नाही.
पण साहेब, ते 10 तारखेला आंदोलन करताय, तर आता तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळेल? हे आंदोलन सक्सेसफुल होईल का? या आंदोलनामुळे सरकारला काही धाडसी बसेल का? असं काय वाटतं तुम्हाला की हे आंदोलन सक्सेसफुल होऊ शकतं का?
आंदोलनाचे आता सध्या तरी वातावरण असं झालंय की मराठा समाजामध्ये काही निगेटिव्ह बोलता, काही पॉझिटिव्ह बोलता. काही म्हणतात जरांगे पाटील मुंबईला गेले पण नेमकं आणलं काय, तिकडे काय केले, गुलाल तर उधाळा, मग परत आंदोलन कशासाठी, अशा पद्धतीच्या सुद्धा अशा चर्चा सुद्धा समाजामध्ये वावरताना दिसतात, चर्चा होताना. पण एक नक्की आहे की मनोज पाटील समाजाला न्याय मिळवून देईल.
आणि साहेब, आता हे जे राजपत्र आहे हे कोर्टामध्ये टिकू शकेल का? तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये काही दुरुस्ती केली पाहिजे की हे कोर्टामध्ये टिकेल का आता?
हे राजपत्र कोर्टामध्ये टिकेल न टिकेल हा विषय जर तरचा आहे, कारण की याच्यामध्ये राजपत्र दुरुस्त 16 तारखेपर्यंत त्याच्यात दुरुस्ती मागवलेलं आहे. त्याच्यात फक्त दुरुस्ती करून त्याचं कायद्यात रूपांतर करायचं असा विषय आहे, त्यामुळे ते कोर्टात टिकेल ना टिकेल हा विषय दुय्यम आहे.
आणि साहेब, अजून एक चर्चा होते की पितृसत्ताक आणि मातृसत्ताक, जसे पितृसत्ताक पद्धतीने राजपत्रामध्ये उल्लेख केलेला आहे, तर हे पितृसत्ताक नेमकं कसं आणि कसं आरक्षण भेटणार, कसं तुम्हाला तर याच्यावर का हे व्याख्याविषयी तुम्हाला तर काय वाटतंय?
पितृसत्ताक तुम्ही जो प्रश्न विचारला, पितृसत्ताक म्हणजे कसं, पितृसत्ताक म्हणजे वडिलांच्या पिढी त्याला आपण पितृसत्ताक ग्राह्य धरतो, कारण की आपल्या देशामध्ये ही व्यवस्था जी आहे ती पितृसत्ताक आहे. आपल्याकडे मातृसत्ताक अशी व्यवस्था नाहीच आहे. पितृसत्ताक व्यवस्था वडिलाकडली, वडिलाचे वडील, वडिलाचे काका, पुतण्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, ही जी पिढ्यान पिढ्या जी परंपरा आहे पिढ्यांची, जी वडिलांच्या रक्तनात्यातली जे पिढ्या आहे, जे सदस्य आहेत त्यांनाच पितृसत्ताक असं म्हटलं जातं नाही, त्यांनाच आरक्षण दिलं जातं असं एकंदरीत आपल्या व्यवस्थेहून दिसते.
साहेब, महाराष्ट्रामध्ये ओबीसी संघटना मिळून एक पक्ष काढते, ते पक्ष जो आहे त्या पक्षाचा फायदा कोणाला होणार याच्याविषयी थोडं सांगू शकता का तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज जो पक्ष काढत आहे त्याचा फायदा कोणाला होईल हे बघितल्यापेक्षा याचा तोटा कोणाला होईल ते बघितलं पाहिजे. कारण की मराठा हे जे आंदोलन आहे, मराठा समाजाचं ओबीसी आरक्षणाचं, हे गरजवंत मराठ्याचं आंदोलन आहे. याच्यात कुठलेही राजकीय पक्ष इन्व्हॉल्व नाही. याच्यात जे गरजवंत मराठा आहे हे सर्व एकत्र येऊन हे आंदोलन चालवतात. त्याचा सर सेनापती म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं नाव समोर आहे. आणि हे सगळे बिगर राजकीय आहे. याचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा कुठल्याही याच्याशी याचा काही संबंध नाही. त्यामुळे ओबीसीने पक्ष काढला काय आणि इलेक्शन लढवलं काय, तसं याच्यावर काही परिणाम होणार नाही. याचा जर परिणाम होणारच असेल तर तो राजकीय पक्षावर होईल, तसा इथे काही संबंध नाही.
साहेब, आपलं धन्यवाद, आपण सुभाष भोसले ओरिजिनल मराठी यूट्यूब चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल आणि आपले आभारी आहोत साहेब आम्ही.